हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of RCCB. RCCBमध्ये R म्हणजे रेसिड्युअल, C म्हणजे करंट, दुसरा C म्हणजे सर्किट आणि B म्हणजे ब्रेकर होत आहे. असे RCCBचा full form residual current circuit breaker होत आहे. RCCB हे एक इलेक्ट्रॉनिक वायरिंग डिव्हाइस आहे, जे अर्थिंगच्या तारेला करंट गळती सोडताच सर्किट डिस्कनेक्ट करते. RCCBचा उद्देश एखाद्या व्यक्तीला विजेच्या धक्कापासून वाचवणे हा आहे. सर्किट ब्रेकरचा या प्रकारचा वापर अशा स्थितीत केला जातो, जिथे सर्किटमध्ये अचानक धक्का बसतो किंवा दोष उद्भवतो. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.